मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. घरात न सांगता ती फिरायला गेली. त्यानंतर तिने मोबाईलवर स्टेटस ठेवला. भावाने हे पाहिल्यानंतर तिच्यावर तो संतापला. भाऊ रागावून बोलल्याचे तिच्या जिव्हारी लागल्याने तिने विषारी औषध प्राशन करून जीवन संपवलंय. ही धक्कादायक घटना सोमवार दिनांक सात रोजी सायंकाळी सदर बाजार लक्ष्मी टेकडी येथे घडली आहे. मातम्मा शिंगे असे आत्महत्या केलेल्या तरुणीचे नाव आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की मातम्मा ही सदर बाजारमधील लक्ष्मी टेकडी परिसरात आपल्या कुटुंबासह राहत होती. सोमवारी सकाळी ती सातारा शहर परिसरात फिरण्यासाठी गेली होती. मात्र बाहेर जाताना तिने घरात सांगितले नाही. फिरायला गेल्यानंतर तिने तिचे फोटो काढले. हे फोटो तिने तिच्या मोबाईलवर स्टेटस ठेवले. हे स्टेटस तिच्या भावाने पाहिल्यानंतर भाऊ संध्याकाळी घरी आला. तू स्टेटस ठेवलेस आणि तू न सांगता फिरायला का गेलीस म्हणून भाऊ संतापला. याचा राग तिला अनावर झाल्याने तिने विषारी औषध प्राशन केले. घरातल्यांनी तिला तातडीने साताऱ्यातील खाजगी दवाखान्यात उपचारासाठी दाखल केले. मात्र उपचारादरम्यान तिचा रात्री मृत्यू झाला. सातारा शहर पोलीस ठाण्यात या घटनेची नोंद झाली असून पोलीस उपनिरीक्षक अनिल जायपत्रे अधिक तपास करीत आहेत. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.